नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा एक छान आणि युजफुल असा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेली आहे. घरातली कामे आपल्याला वाटतात तेवढी सोपी नसतात. ही कामं करताना काही छोट्या छोट्या ट्रिक्स जर आपण वापरल्या तर ही कामे सोपी होतात, पटकन होतात आणि हो, त्यायोगे पैशाचीही बचत होते. अशा अशा छोट्या छोट्या टिप्ससह मी माझा आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि व्हिडिओला सुरू करण्याआधी एक लाईक आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला नक्की विसरू नका. माझी आजची सगळ्यात महत्त्वाची पहिली टिप ही आहे की आपण सर्वच जणी स्वयंपाक करताना आपल्याकडे अशा प्रकारे अर्धा कांदा नेहमी शिल्लक राहतो. बऱ्याचदा कांद्याची साईज मोठी असल्यामुळे अर्धा कांदा यूज होतो व अर्धा तसाच राहतो. मग हा अर्धा कांदा जर आपण असाच ठेवला तर तो काळा पडतो किंवा कधी कधी जास्तीचे काम असल्यामुळे आपण कांदा कापून ठेवतो त्यावेळेस सुद्धा तो कांदा खूप लवकर काळा पडतो. तर ह्यावेळेस एकच ट्रिक वापरायची आहे, ती म्हणजे आपल्या घरातलं कोणतंही जे तुमचं स्वयंपाकाचं तेल आहे ते तुम्ही त्या कांद्याला लावून ठेवायचं आहे. लावून ठेवल्यानंतर ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या वाटीमध्ये तुम्ही हा कांदा ठेवणार आहे तो उभा न ठेवता आडवा ठेवायचा आहे आणि त्याची जी सपाट बाजू आहे ती खालच्या साईडने ठेवायची आहे. यामुळे तुमचा कांदा काळा पडणार नाही, खूप वेळ ठेवला तरी तो तसाच राहील. म्हणजे दुसरी आणि महत्त्वाची आणि खूप छान आणि सगळ्यांना हेल्पफुल अशी टीप आहे की लसूण निवडताना आपल्या हातामध्ये नखामध्ये बऱ्याचदा त्याचे ते कांड्या असतात त्या लागतात, त्यामुळे जखमा होतात, त्यामुळे कधी कधी नखामध्ये आपल्याला अनइझी फील होतं. ह्याच लसणापासून कायमचा असा रामबाण उपाय मी आणलेला आहे की लसूण सोलण्यासाठी खूप मदत होते. तो म्हणजे आपल्या घरामध्ये अशा प्रकारे बिसलेरीचे झाकणं असतात, हे झाकण आपण अशा प्रकारे वापरू शकतो आणि या योगे लसूण पटापट सोलून होतो. हे तुम्ही बघू शकता किती पटापट लसूण सोलून होत आहे. बोटाचा जास्त काही संबंध येत नाही, त्यामुळे नखामध्ये काही शिरण्याचा संभावना किंवा काही घ-, शिरण्याचं काहीच राहत नाही, त्यामुळे तो एकदम व्यवस्थित सोलला जातो आणि एकदम छान आणि पटापट आपली कामं होतात. त्यानंतर तिसरी आणि महत्त्वाची टीप म्हणजे ही टीप सगळ्यांसाठी खूप नवीन असेल आणि युजफुलही असेल. आपल्या सर्वांच्याच घरात अशा प्रकारे सकाळी कणिक मळली जाते. ह्या कणिकमधला थोडासा पार्ट आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हातावरती प्रेस करून एक छोटासा गोल तयार करायचा आहे. ही टीप खूप युजफुल आहे आणि तुमच्या माझ्या सर्वांसाठीच खूप उपयोगाची आहे. खूप हटके आहे पण ह्या टीपचा उपयोग खूप छान आहे. हे बघा, यावरती आपल्याला थोडंसं हार्पिक टाकायचं, एक दोन ते तीन थेंब. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जेथे कुठे पितळाची तांब्याची भांडे असतील त्यावरती हा माझा ठेवणीतला हंडा आहे, हा खूप दिवस घासला नव्हता. तुम्ही बघू शकता हंड्याची हालत कशी झालेली आहे. तर इन डेमो तुम्ही बघा, फक्त मी त्याच्यावर फिरवत आहे तर किती इफेक्ट जाणवत आहे.
हार्पिक हे एका प्रकारचं ॲसिड असतं, त्यामुळे पटकन क्लीन होतं आणि ती जागा लवकर साफ होते. तुम्ही बघू शकता खालचा जो हंडा आहे तो फक्त फिरवल्यावर सुद्धा किती क्लीन होतोय. ही ट्रिक तुम्हाला कुणीही सांगणार नाही, खूप यूजफुल आहे आणि पिठाच्या स-, संपर्कात आल्यामुळे यातला जो क्लीननेसपणा आहे तो खूप लवकर जाणवतो आणि खूप लवकर ते क्लीन होण्यासाठी मदत होते. अशा प्रकारे तुम्ही अशी पितळेची भांडी नक्कीच स्वच्छ करून बघा, तुम्हाला नक्की इफेक्ट जाणवेल आणि यामुळे तुमचे कामही खूप पटापट होतील. कोणत्याही प्रकारचा जास्त कष्ट न करता हा हंडा एकदम चकचकीत निघतो. पूर्ण हंडा तुम्ही अशा प्रकारे काढू शकता. आता ह्या ठिकाणी बघा, मी थोडंसं पाणी टाकूनही दाखवते, पूर्ण त्यावर लागलेला जी गंज होता तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. ही ट्रिक खूप सोपी, सिंपल आणि छान आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये अशा बऱ्याच पेस्ट असतात, आपल्या स्किन केअर ट्यूब असतात ज्या संपल्यानंतरही त्यात बरेचसं शिल्लक असतं पण ते पुढे येत नाही. तर त्यावेळेस आपण काय करायचं आहे, तर अशा प्रकारे लाटणं फिरवून त्यातली सगळी क्रीम जी आहे ती पुढे करायची आहे किंवा हाताच्या साहाय्याने पुढे ढकलायची आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे त्याला पॉकेट करून किंवा घडी करून आपली टिकटॉकची किंवा साधी जी पिन असते केसांची ती आपण त्याला अशा प्रकारे आडवी किंवा उभी लाव-, लावू शकतो, जेणेकरून आपल्या घाईच्या कामाला ते आपल्याला पटकन उपयोगात आणता येईल. अशा प्रकारे माझ्या छान छोट्या आणि सुटसुटीत टीप होत्या. कशा वाटल्या तुम्हाला मला नक्की कमेंटमधून कळवा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.